नमस्कार मित्रांनो, digital Marathi info या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या अटी शर्तीमध्ये कोणताही बदल होणार नाही असे सरकारने स्पष्ट केले आहे. या संदर्भातील नवीन नोटीस जी आहे ती आता आलेली आहे. काय काय माहिती या नवीन नोटीसमध्ये सांगितली आहे ते आपण पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता, एकात्मिक बाल विकास सेवा योजना पुणे जिल्हा परिषद यांच्या मार्फत एक नोटीस काढण्यात आलेली आहे. दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी एक नोटीस काढण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत उपरोक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येते की या कार्यालयाच्या अशा निदर्शनात आलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमांकडून रील्स व्हिडिओद्वारे वेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावरून या कार्यालयाकडे विचारणा होत आहे. या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अटी व शर्तीमध्ये तसेच योजनेच्या सद्यस्थितीमधील कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यामुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरता आपल्या स्तरावरून तसेच अंगणवाडी सेविकांमार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी, असे या नोटीसमधून सांगण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण पाहिल्याप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या ज्या काही अटी शर्ती आहेत त्यांच्यामध्ये आत्ता सध्या स्थितीत कोणताही बदल झालेला नाही. या योजनेमध्ये काही बदल झाल्यास आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. तर मित्रांनो, ही माहिती आपल्या बहिणींपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.